मित्रांनो, आज आपण आबांपाशी आलेलो आहे का तर जे आत्ता वातावरण ते सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी, जे कोल्हापूरची शान आणि अख्ख्या महाराष्ट्राची शान, जे पंजाबमध्ये घटना घडली आणि आबांपाशी आपण काही शब्द जाणून घेणार. आबा नमस्कार.
नमस्ते.
आबा, जे कोल्हापूरचा आणि महाराष्ट्राचा ढाण्या वाघ सिकंदर शेख जे पंजाबमध्ये घडलेलं आहे, काय नेमकं काय झालं ते आबा?
सिकंदर शेखला पंजाबमध्ये अटक झाली. अवैध शस्त्र विक्री प्रकरणी अटक झाली त्याला. आणि आमच्या मनाला सर्वांच्या पैलवानांच्या महाराष्ट्रातील न पटणारी ती घटना घडली. कारण सिकंदर शेख हा एका कुस्तीला 3 ते 4-5 लाख रुपयेपर्यंत घेतो. त्याच्या कुस्तीला थार, ट्रॅक्टर, परत आपले स्कॉर्पिओ गाडी असते, त्या गाडीची किंमत 15-16 लाख रुपये आहे. एका कुस्तीला जर एवढे पैसे मिळत असतील, वर्षाला सिकंदरची कमाई 4 ते 5 कोटी रुपयाच्या घरात आहे आणि खूप प्रसिद्धीच्या झोतात तो आहे. आणि त्याचं जे करिअर आहे ते खूप चांगल्या रीतीने चालले. त्याचं कुस्तीचं पण करिअर चांगल्या रीतीने चालले. कुस्तीसुद्धा तो चांगली खेळतोय. तर त्याला शस्त्र विक्री करायची गरज काय, हा माझा पहिला प्रश्न आहे महाराष्ट्रातील सर्व जनतेला. आणि दुसरं, आमचे गुरुवर्य काका पवार असतील, नरसिंग यादव असेल, राहुल आवारे असेल, यांच्यावरती वेळोवेळी उत्तर भारतीय मल्लांनी अन्याय केला आहे. नरसिंग यादवच्या तरी जेवणात असं एक पदार्थ मिसळला की ज्यामुळे तो डोपिंगमध्ये सापडला आणि त्याला ऑलिम्पिकच्या ह्याच्यातून बाहेर काढण्यात आलं. राहुल आवारेला खेळून दिलं नाही. काका पवारांच्यावर तसाच अन्याय केला. फक्त ही पद्धत वेगळी वापरली. सिकंदरला ट्रॅप लावून धरलं असा आमचा थेट आरोप आहे. आणि ते उत्तर भारतीय मल्लांनी त्याला हरवतो तिथं जाऊन, म्हणून त्याला धरून दिलं.
आबा, अनेक कुस्त्या सिकंदर शेखनं जिंकल्या, अनेक त्याचं आपल्या कोल्हापूर जिल्ह्याला नाव दिलं, महाराष्ट्राला नाव दिलं आणि पंजाबमध्ये अनेक कुस्ती तो खेळत होता. पण ही जी घटना घडली, ज्याच्यावर आरोप लावला किंवा त्याच्यावर एक काहीतरी करून त्याला अडकवण्याचा प्रयत्न आला आणि त्यांचे वडील पण बोलले की माझा मुलगा त्यातला नाहीये किंवा त्याला फसवण्यात गेलेला आहे, काय सांगशील?
वडील आता प्रत्येकाच्या आई वडिलाला साहजिकच आहे वाटणं, परंतु आज एक पैलवान म्हणून आम्ही सांगतो, ज्या तालमीमध्ये आम्ही होतो, आता मी आहे, हनुमा आहे, जयपाल, आम्ही सर्व मंडळी एकाच तालमीमध्ये होतो, गंगावेश तालमीत. तिथंच सिकंदर हा लहानाचा मोठा झाला. आमचं सुद्धा मत आहे की तो त्यात नसणार आहे. शेवटी कायदेशीर प्रक्रिया आता चालू आहे, त्यातून सत्य काय आहे ते बाहेर येईल लवकरच.
मग सिकंदरनं अजूनपर्यंत सिकंदरची किंवा काय त्याची बाईट पडले नाही किंवा सर्व पैलवान जे ज्या ज्या पैलवानवर तो खेळत तरी पैलवानची बाईट पडते की तो त्यातला नाहीये किंवा त्याच्यावर असं काय तर प्लॅन रचून तो पंजाबमध्ये कुस्तांना भारी पडतोय किंवा काय सूत्र असेल त्या वेगाचं?
सर्व सर्व देशवासियांना किंवा सर्व देशातले पैलवान सर्वांना हेच माहीत आहे की तो भारी पडतो म्हणूनच त्याला अडकवलं. मग त्याला काय गरिबी नाही किंवा पैसे नाही, ती म्हणजे अवैध शस्त्र विकायचे कारण काय साधं आहे ना, बाबा त्याची बेकारी आहे किंवा त्याला पैसे नाहीत खर्चाला म्हटल्यावर अवैध शस्त्र विकलं तर पटायजोगी गोष्ट आहे. आता एवढं पैसे, आता त्याच्या 5 ते 6 कुस्त्या बुडल्या, समजा 15 3 लाखानं म्हटलं तर 15 लाख बुडलं, 6 2 12, 6 तर 18 लाख बुडलं. मग 18 लाख रुपये सांगा, जास्त रक्कम का शस्त्र विकून 50,000 25,000 रुपये मिळणार ती जास्त रक्कम. आज एवढी प्रसिद्धी आहे, काय गरज नाही ना शस्त्र विकायची.
म्हणजे त्याला शस्त्र विकण्यात तो त्याच्या वीज रचलेलाच, म्हणजे शस्त्र विकताना किंवा हातातून नाही गावलेला, पण किंवा त्याच्या शेजारी काही लोक होते, त्याचे मित्र होते, त्याच्यापर्यंत अजूनपर्यंत ते अजून तिकडनं काही बातमी आलेली नाही. कधी कळलं आपल्याला तिकडली बातमी?
आम्ही तिथल्या आमचे मित्र आहेत पैलवान उत्तर पंजाबमध्ये, त्यांच्या संपर्कात आहे आम्ही. परंतु त्याचा जोपर्यंत जामीन होत नाही तोपर्यंत नक्की काय झालं तो सिकंदरच सांगू शकतो. त्यामुळे आता तर्क वितर्क आहेत, परंतु सिकंदर ज्या दिवशी बाहेर येईल त्या दिवशी आपण सर्व सत्यता किंवा काय घटना घडली तो पूर्ण स्वतः सांगेल. त्या दिवसाची वाट बघतोय आम्ही सगळे.
जोपर्यंत स्वतः तो म्हणजे बोलत नाही तोपर्यंत आपल्याला काही एवढी माहिती नाहीये.
कळणार नाही.
पण जेव्हा जेव्हा पंजाबमधनं काय कॉन्टॅक्ट दादा पैलवानशी तुमचं काय?
पंजाबच्या मुलांचं सुद्धा हेच म्हणणं आहे की त्याला अडकवलं, तो तसा नाही. कारण जे मित्रमंडळी आहेत त्या दिवशी त्याच्याबरोबर नव्हते जे आमच्या संपर्कात आहेत, दुसरीच मुलं त्याच्या संपर्कात त्या दिवशी होती. त्यामुळे नेमकं काय झाली कुणालाच कळणार, जे संपर्कात होते त्या सर्वांना धरून नेले आणि सर्वच आत आहेत आता.
का तर आत्ता महाराष्ट्र केसरी पुन्हा एकदा येते का त्याला त्याला खेळताना चान्स भेटणार किंवा नाही भेटणार?
नाही, असू शकतं, तसं पण असू शकतं.
का तर आता महाराष्ट्र केसरी आता लवकरच आपल्याला बघायला भेटणार आहे. त्यामध्ये असं बी रचू शकतं की त्याला ना भाग घेण्यासाठी ना काय करण्यासाठी जर त्याला थांबवलं गेलं असतं तर?
तर काय नाकारता येत नाही ना, तसं पण असू शकतं.
असं म्हणजे थांबवू नाही देतं का पहिलवान असं?
असं थांबवता येत नाही, तो बाहेर आले खेळू शकतो.
बाहेर आला खेळू शकतो.
तो काय विषय नाही, कोण थांबवू शकत नाही.
मित्रांनो बघा, म्हणजे बघा, म्हणजे कोल्हापूरचे शानचे जे पैलवान आज सर्व सिकंदर सेकंद आहेत. अनेक त्यांची बातचीत चालू आहे, अनेक सांगून त्याला जामीन देऊन. तर किती दिवस लागतील दादा सिकंदर येण्यासाठी काय?
आता 4-5 दिवसात येऊ शकतो बाहेर तो.
4-5 दिवसात.
हो.
4-5 दिवसानंतर आपल्याला रितसर नक्की काय झालं ते आपल्याला कळेल.
तो स्वतः सांगेल.
तो स्वतः सांगेल.
हो.
खरोखर दादा आज खरोखर जी आपल्या महाराष्ट्राला म्हणजे कोल्हापूर सांगली जिल्ह्यात जी अपडेट पाहिजे होती मित्रांनो, खरोखरच आज आबांना तुम्ही खरोखर जे आबा पैलवानला गरीब असो किंवा मोठा पैलवान पाठीमाग असतात, आबा प्रत्येक पैलवानच्या पाठीमाग असतात. कुठे कुस्त्या असू दे किंवा काय असू दे, प्रत्येक पैलवानला आखाड्यात जाऊन समजून सांगणं हे मोठं आबांचं काम आहे मित्रांनो. सुरली गाव तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्रात माहीतच असेल मित्रांनो. सुरली गावामध्ये जे आबांचा आखाडा आहे किंवा अनेक पैलवानला त्यांनी सहकार्य असू दे, गोर गरीब असू दे, प्रत्येक पैलवानला घेऊन सांभाळून जे कुस्तीवर नेतात, त्यांच्या आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करतात या आबांचा. आबा खरोखर आज आपल्या चॅनलला दोन शब्द बोलला, तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद.